सरळ पाहिजेत, हात सरळ पाहिजेत आपले.
पायथ्याला लाव, पाय जोडून घे, पाय जोडून घे. श्रीराम जय जय राम. तुम्ही म्हणायचं नाहीये. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम. सोडायचे आसन. हो ठीक आहे, मी बघते. तुला विचारलं नाही ना, मला दिसतंय. या आता खाली आलं की आता धनुरासन तुम्हाला सगळ्यांना करता येतं का? काका दाखवतात. मी बघा, नमस्कार. पायाचे घोटे पकडायचे, पायाची जड बाजू आधी वरती उचलायची, पायाची जड बाजू आधी वरती उचलायचे आणि डोकं पण उचलायचं. कळलंय कसं करायचं सगळ्यांना? चला तयार तयार. आता मुली करताना घ्या, शूटिंग करतायत काका, छान सगळं दिसणार आहे पालकांना. चला आता हात सगळ्यांच्या छातीच्या इथे,
तुमचं घेतलं तरी चालेल, म्हणजे आम्हाला तुमचं बघता येईल कोण बरोबर करतो.
हा छातीच्या इथे आहेत हात, छातीच्या इथे हात आहे. पाय गुडघ्यात वाकून उभे, पायात दोनला पायात खांद्यावर अंतर, पाय गुडघ्यात वाकून उभे.
हो.
तुझं लक्ष नाहीये बरं का ताई. दोन, पाय गुडघ्यात वाकून उभे. हे बघ हिने अजून केलंय तुझं लक्ष, ते फक्त काढून टाकायचं.
पण खाली पकडायचे नाही, तीनला पकडायचे, तीनला पकडायचे.
तीन, हाताने पायाचे घोटे पकडायचे, पायाची जड बाजू वरती घ्यायची. शाबास. टिकवायचं जरा.
एक दोन तीन चार पाच, पाच पर्यंत आपण घेऊ. आणि मग हे आसन
आता ह्याची प्रॅक्टिस करा, तू प्रॅक्टिस कर, तुझं लक्ष नाहीये.
आता आपण आपण एक दोन तीन चार पाच सांगतो तसं करा नाही.
हा आता परत एकदा करा.
पहिली पोझिशन काय आहे? हात आपले समोर आहे.
हा नाही, छातीच्या इथेच तू हे करा, पायात पायात खांद्या एवढं अंतर, तुझं लक्ष नव्हतं.
करायचं.
चला आता परत एकदा करायचं, एकदाच करायचं आणि मग पूर्ण सेट एकदा झाला की पुढचा सेट.
एक, एकला हाता हात छातीपाशी, छातीच्या बरोबर इथे.
एकला हात छातीच्या इथे, एकला हा
हा, दोनला पायात थोडं अंतर घ्यायचं आहे, पाय गुडघ्यात वाकवायचे.
पाय गुडघ्यात वाकवायचे, हाताने पायाचे घोटे पकडायचे
तीन, तीनला घोटे पकडायचे.
आणि वरती यायचंय चारला.
चारला वरती यायचं आहे. एक दोन तीन चार पाच खाली जायचं आहे.
दोन,
पाय हळू सोडायचे, सावकाश सोडायचं आहे, आपटायचं नाही.
तुला येत नाहीये फक्त एकटीला. तू प्रॅक्टिस करशील का थोडी? चला आता पूर्ण सेट करायचा आहे. पहिलं आसन आहे भुजंगासन, तेव्हा तुम्ही करणार कपोतासन. तयार व्हायचं. दोन हात छातीच्या इथे, तीन मागच्या मुली भुजंगासनात, पुढच्या कपोतासनात.
तीन,
भुजंगासन, हात सरळ होईपर्यंत वरती, आतलं कपोतासन.
तीन आतल्या आतल्या कपोतासन. तीनला वर वरती येऊन कपोतासन करायचं.
हा हा एक, दोन, तीन, चार, पाच.
तीन, चार, पाच.
सावकाश खाली जायचंय, सावकाश खाली जायचंय.
सावकाश खाली जायचंय.
पाय हां, पुढच्या आसनाची स्थिती घेतोय. दोन्ही पायात परत खांद्या एवढं अंतर घेतलंय. एक, दोन, पाय गुडघ्यात फोल्ड केलेत, हाताने पायाचे घोटे पकडलेत.
तीन,
धनुरासन. वर यायचंय. तीन, एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, तीन, चार, पाच.
सावकाश खाली जायचंय.
सावकाश खाली जायचंय. Very good, very good.
आता उठताना परत वज्रासनात यायचंय. एक वज्रासन, लाईनीत यायचं आहे. असं करणार नाहीये ग.
काय झालं, लागलंय का?
हा बघ, आत्ता बस वज्रासनात आणि ओळीने उठून चला शाल्मली.